नमस्कार. जानकी मायाला म्हणते, माया, आम्ही तुझ्यावरती विश्वास ठेवला आणि तू काय केलंस? तू तर एक नंबरची खोटारडी निघालीस, डबल गेम खेळलास, लाज नाही का वाटली? तेव्हा माया जोरात जानकीला ढकलून देत बोलते, लाज लाज कशी वाटणार मला? लाज तर मला वाटूच शकत नाही. लाज तर तुम्हा लोकांना वाटायला पाहिजे. तुम्ही माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं म्हणून तर मला हे सर्व करावं लागलं. तेव्हा लता बोलते, माया अगं मी तुझ्यावरती विश्वास ठेवला, तुझ्या पाठीशी ठाम उभी राहिले. मला खूपच आनंद व्हायचा की तू माझ्यासोबत आहेस, पण तू तर माझ्यासोबत राहून माझ्या लेकीच्या पाठीत खंजीर खुपसत होतीस. लाज कशी वाटली नाही ग? अगं हे सर्व करून तुला मिळालं तरी काय? तेव्हा माया लताला बोलते, ए म्हातारे तू गप्पच बसा. मी तुझ्यासोबत होते कारण मला तुझ्याशी गोड गोड बोलून तुझ्या या लेकीचा काटा काढायचा होता. तुझ्या या लेकीमुळे आम्ही कायमचे रस्त्यावर आलो. या रणदिव्यांमुळे आमचं सगळं काही आमच्या हातातून निघून गेलं आणि तेव्हाच आम्ही बाप लेकीने ठरवलं की तुम्हा सर्वांना उद्ध्वस्त करायचं, रस्त्यावर आणायचं, हातात कटोरं घेऊन भीक मागायला लावायचं. तेव्हा जानकी मोठ्याने ओरडते, माया तोंडाला आवर घाल, कोण समजतेस कोण तू स्वतःला? तू माझ्या कुटुंबाशी असं वागशील आणि मी शांत बसेन? तू असा विचारच करू नकोस. माया, एक गोष्ट लक्षात ठेव, ही जानकी जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत तू तिच्या कुटुंबाचं काहीच वाईट करू शकत नाहीस. तेव्हा माया बोलते, हो अगं म्हणून तर तुलाच बर्बाद करायचं आहे ना, तुलाच रस्त्यावर आणायचं आहे जानकी. तुझी ही उरली सुरली लायकी आहे ना ती सुद्धा मला तुला दाखवायची आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, माया आता तर मला समजलं की तू मुद्दामून आमच्यासोबत राहून आम्हालाच त्रास द्यायचा प्रयत्न करतेस. तेव्हा माया वेड्यासारखी हसायला लागते. ती जानकीला बोलते, जानकी काय करणार आहेस तू? अगं जानकी, प्रॉपर्टीचे पेपर तर माझ्या वडिलांच्या ताब्यात आहेत आणि तुला तर फक्त महिनाभरची मुदत आहे. जानकी, कितीही काही झालं तरीसुद्धा तू आता आमच्या कचाट्यातून अजिबात बाहेर पडू शकत नाहीस. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, तुला वाटतं तेवढं सोपं नाही. ही जानकी तिच्या कुटुंबासाठी काहीही करेल, कोणत्याही थराला जाईल. तुला अजून माहितीच नाही जानकी रणदिवे म्हणजे काय आहे ती. तेव्हा ऋषिकेश मायाच्या जवळ जातो आणि मायाच्या सनसनीत कानाखाली देत बोलतो, माया तुझ्या गद्दार मुलीवरती आम्ही विश्वास ठेवला आणि तुला या घरात घेतलं. आम्हाला वाटायचं की तू खूपच साधी आहेस, पण नाही ग, तू तर त्या मास्कमॅनला मिळालेली आहेस. तेव्हा माया बोलते, हो, तो मास्कमॅन म्हणजे दुसरा तिसरा कोणी नाही, माझा बाप आहे बाप. आणि आता तुम्ही बघाच आम्ही दोघं मिळून तुम्हाला कसं रस्त्यावर आणतो ते.
तेव्हा मात्र मोठ्यानी जानकी बोलते, ऋषिकेश जाऊ देत ना, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. आता हिला पोलिसांच्या ताब्यात मी देणार आणि पोलिसांच्या ताब्यात दिल्यानंतर हिला हिची लायकी दाखवणारच. आता मात्र मी एक गोष्ट नक्की हिच्याकडून शिकली आहे, विश्वास कोणावरती ठेवला नाही पाहिजे. तेव्हा माया बोलते, तू आणि मला पोलिसांच्या ताब्यात देणार, तुला काय वाटलं पोलिसांनी मला थर्डडिग्री दिली ना तरीसुद्धा मी एवढ्या लवकर सत्य फोडणार नाही. जानकी तुला जोपर्यंत उद्ध्वस्त करत नाही ना तोपर्यंत आम्ही दोघंही शांत बसणार नाही. तेव्हा मात्र जानकी बोलते, माया एवढी सुद्धा तू ताटर बनू नकोस, कारण तुझी वाट लावायला आता संपूर्ण रणदिवे कुटुंब तयार आहे. तेव्हा लगेच लता म्हणते, जानकी हिला सोडू नकोस. त्यावेळेला माया बोलते, हे बघ जानकी, मला पोलिसांच्या ताब्यात द्यायचा विचारसुद्धा करू नकोस. तसा जर का विचार केलास ना तर कदाचित तुझ्या आयुष्याची वाट लागेल. तुम्ही रणदिवे कुटुंब महिन्याच्या आतच रस्त्यावर असाल. तेव्हा जानकी बोलते, येणाऱ्या कोणत्याही संकटाची मला आता काळजी करायची गरज वाटत नाही. कोणतंही संकट येऊ दे, त्या संकटाचा सामना मी करेनच आणि या विषयावरती मला बोलायचं नाही आहे, हा विषयच मला ताणायचा नाही आहे. तेव्हा मात्र खूपच राग मायाला आलेला असतो. त्यावेळेला माया बोलते, याचा अर्थ तू मला पोलिसांच्या ताब्यात देणार, तुझी हिंमतच कशी झाली? त्यावेळेला लगेच मोठ्यानी जानकी बोलते, माझी काय हिंमत आहे ना याचा तू आधी विचार कर. आणि तेवढ्यात तिथे पोलीस हजर झालेले असतात. त्याच वेळेला लगेच जानकी बोलते, इन्स्पेक्टर साहेब अरेस्ट करा हिला आणि हिची कसून चौकशी करा. त्यावेळेला माया बोलते, जानकी जानकी सावर स्वतःला, नको ते पाऊल उचलू नकोस, नाहीतर तोंडावर आपटशील. कळतंय का तुला जानकी तू काय करतेस ते? तेव्हा जानकी बोलते, मला येणाऱ्या संकटांची अजिबात काळजी करायची नाही. आता मला तुला जेलमध्ये टाकायचं आहे, जेणेकरून त्या मास्कमॅनचा खरा चेहरा माझ्यासमोर येईल आणि तोपर्यंत मात्र मी शांत बसणार नाही, मी तुला सोडणार नाही. आता तुझी कशी वाट लावते ना तू बघच. माया, आधी तू आमच्या पाठीत खंजीर खुपसत होतीस आणि आता तर तुला अशी काही धडा शिकवते ना की बघच. त्यावेळेला लगेच माया बोलते, जानकी आता तू बघ तुझे दिवस काय उलट फिरतील ते. तेव्हा ऋषिकेश बोलतो, त्याची काळजी तू नको करूस, तू तुझं बघ आणि इथून निघून जा. इन्स्पेक्टर साहेब तिच्या हातात बेड्या ठोकतात आणि तिला फरफटत नेत असतात. तेव्हा माया बडबडत असते, जानकी तुला माहिती नाही संकट तुझ्या दारात उभे आहे. त्यावेळेला जानकी म्हणते, ते संकट माझ्या दारात जरी उभं असलं ना तरी दारासमोर ढाल बनून मी ते चांगलंच परतावून लावीन की नाही बघ. ही जानकी रणदिवे आता काय काय करते ते दाखवतेच. तेव्हा मात्र माया बोलते, मला सुद्धा बघायचं आहे. तेव्हा ऋषिकेश, जानकी सगळेजण हात धरून मायासमोर उभे असतात. तेव्हा मायाला मात्र धक्का बसलेला असतो. माया स्वतःशीच बोलते, एवढं मी यांच्याशी बोलते, एवढं यांना सुनावते, तरीसुद्धा यांच्यामध्ये भीती कशी निर्माण होत नाही? ते काही नाही, काहीतरी करून मला निसटायला पाहिजे, नाहीतर मी एकदा जेलमध्ये गेले तर नक्कीच तिथून मी बाहेर पडूच शकत नाही, मला पूर्णपणे खात्री आहे. आणि आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता यासाठी तुम्हाला कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश मोठ्याने बोलतो, माया विचार करतेस ना, एवढं सगळं मी त्यांच्यासमोर बडबडते तरीसुद्धा या रणदिवे कुटुंबात एवढं कसलं रक्त संचारलंय की ते अजूनसुद्धा माझ्यासमोर असं ताटमानेने बोलतायत. अगं तू रणदिवे कुटुंबाला ओळखलंच नाही, त्यांची एकजूटच तुझ्यावरती भारी पडेल. आता तू इथून पळून जाण्याचा जर का विचार करत असशील ना तर तसा विचारसुद्धा करू नकोस, कारण चारी बाजूनी रणदिवे घराण्याला पूर्णपणे पोलिसांनी घेरलेलं आहे. तू कुठूनही पसार होण्याचा प्रयत्न कर, सापडणार मात्र पोलिसांच्या जाळ्यातच. तेव्हा मात्र माया चांगलीच गप्प बसते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मायाला जेलमध्ये टाकल्यामुळे खऱ्या मास्कमॅनचा चेहरा जानकीसमोर येईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.